तर हा मित्रांनो, हा यूट्यूब फॅमिली सर्वांना. तर आता आम्ही आलोय बघा नळदुर्ग किल्ल्यावर आणि याला थोडा उशीर झाला तिकडं अक्कलकोटवरनं अक्कलकोटनं या म्हणजे या- यायला लागल्यावरनं जरा उशीरही झाला. तर आता आलोय बघा आपण, किल्ला बंद व्हायचा टायमिंग झालाय ना, बंद पण झाला असं भरपूर जण म्हणा लागले ती. तर जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवला मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आपलं नाही कसं काढायचं म्हणून मी सांगते. माझं तुम्हाला धरणार म्हातारपणाची काठी. होय मी किती म्हातारपणाची काठी. वाव, सगळं सगळं खेळायचं येऊन.
ए आधी
भाभी भाभी
हो
ए काढ रे भैया.
हं.
हा, लवकर जेवायचं.
अरे इसमें कौन ना कौन नहीं है.
शिवाजी महाराज राहून गेले.
चल ओ या.
अगं चल, येत आहे.
हो तिने.
राहू दे, चल.
कुणाच्या नाही नसतो या पटपट बाई.
जलेश जय बायको जायला लागली तुझी.
तर मित्रांनो बघा किती मस्त नजारा आहे.
नाही माशी नाही माशी
बाई माशीला माशीला आवरला गेला.
बसनाच गेल्या.
तिकडं आहे.
नौका तिकडे हे नावेत जायचं जायचं का बोटिंग करायला? किती बोटिंग करते आता. त्याला विचारलं समोर बसू.
नर्मदी कुठे आहे? कुठे आहे का?
ए चुप, पडते खाली.
कोणी गं माझ्या भावाला
इथं नाही कुठं नाही.
ए काकाने मारलं. काका तर धर
काका कधी मारला लेकराला?
मी मारलो बाळा तुला, मारलो मारलो तुला, खाली तुला तुला मारतो.
बारा जरी त्याच्याकडे गेले असते मी बॅग घेऊन तुला त्याच्याकडे. बरं नाही, नको जाऊ बाई, नको बस तू माझ्याजवळ. हो माझ्या
जन्म देऊन तुला पस्तावे म्हणा.
नाही एवढं म्हणत नाही.
ती माझ्या उपकार झाली म्हणजे.
परत अजून एवढं झोपात जायचंय.
हा?
परत अजून एवढं झोपात जायचं.
बघ बाय,
होय हो.
गाडी आली असती मध्ये. तुला कसं करायचं? नाही, भाजी भाजी कलर नाही फुलाची.
किती मोठं आहे ते. तेवढं जास्त नाही.
मग आले.
पाणी पिते का?
चला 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 लवकर
लवकर म्हणजे पाय दुखायला लागलेत आमचे. काय तुला चला लवकर म्हणाला.
कशाचे पाय दुखते तर चला भराभर
तर धबधब्यापाशी आलो मित्रांनो आपण, जवळच आहे बघा इथं धबधबा.
पाडते त्यांनी मला आता पाडताय मला जर पायरी बिरी आल्या म्हणून सांगा की मला पण.
हा बघत जा खाली पायऱ्या ती हळूहळू, इथं डबल पायऱ्या आहेत बघा आता.
कसा बघा धपा धपा, इतकं शांत वातावरण आहे हो का, कोण सुद्धा नाही लांब लांब पर्यंत.
आणि आहे धबधब्यावर.
आले बघा मित्रांनो धबधब्यावर. किती वेळ झालं वाट बघत होत काय नरमादी धबधब्याची. फायनली नरमादी धबधबा तुम्ही हो का, फायनली नरमादी धबधब्यावर आलेलो आहे आपण. इतकं गार वाटायला लागले इथं प्रमाणाच्या बाहेर. तर बघा तर मित्रांनो, पाण्याचा आवाज तुम्हाला येतच असेल हो का. ह्याच्यातून मादी आणि ह्याच्यातून नर वाहतोय. अशा प्रकारे तुमच्या दादाकडे मोबाईल देते, मला आलाय दम पळून पळून.
तर मित्रांनो आपण धबधब्यापाशी आलेलो आहे बघा. या ठिकाणी बघताय तुम्ही धबधबा बघा.
तर फक्त नर धबधबा चालू आहे, मादी धबधबा बंद आहे सध्या.
तर धबधब्यापाशी आलोय. हम्म नर धबधबा चालू आहे बघा, माझे धबधबा पण सध्या. पाण्याची संख्या या साईडला म्हणजे भरपूर आहे, पण कशामुळे बंद आहे का थांबवले काय माहिती. तर आता आपल्याला उशीर व्हायला लागला, आधीच अंधार पडायला लागला मित्रांनो, त्यामुळे जायची आहे घाई भरपूर. तर भराभरा उरकून जायचं आहे मित्रांनो आपल्याला बघा. तर किल्ला किती मस्त आहे बघा बघा या साईडला पूर्ण किल्ला तुम्हाला बघायला भेटतोय बघा बघा आहे का. तर कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो काय, व्हिडिओ आपला कसा आहे ते पण सांगा. तर हो का धबधब्यावर आहे मित्रांनो मी, आणि इथून खाली जायला माल पण आहे, वाट इथूनच कुठनं तर होती मित्रांनो, पण आपल्याला आता खाली अंधार पण पडलेला आहे. आणि हो या ठिकाणी वाट आहे बा खाली जायला. त्या ठिकाणी चौकोन जे आहे ना त्या चौकोनपासून वाट आहे. आतमध्ये पिठाची गिरण ती म्हणत होते का पाण्यावर चालणारी, तर ते हे जे आतमध्ये मित्रांनो, तर त्या चौकोनपासून वाट आहे बघा. त्या पांढऱ्याचं जे चौकोन दिसतंय ना.